नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्समध्ये आपण दिवाळीसाठी खास अशा आपल्या महाराष्ट्रातले सगळ्यात सुंदर आणि सगळ्या महिलांचा आवडतीचा दागिना म्हणजे कोल्हापुरी साज, की तो प्रत्येक महिलेकडे असावाच, कारण त्यांनी इतकं सुंदर गेटअप दिसतं. आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा सगळ्यात फेवरेट दागिना म्हटलं तर कोल्हापुरी साज आहे बरं का. तर इतक्या सुंदर सुंदर छान कोल्हापुरी साजाच्या डिझाईन्स आज आपण पाहणार आहोत. अगदी अँटिक लुकमध्ये, गोल्डन फिनिशमध्ये आणि त्याच्या टाईपमध्ये आपण जे पोळ्या मोत्याच्या माळा केल्या ते आपण पाहणार आहोत. चला तर आपण जवळनं सुंदर सुंदर डिझाईन्स बघूयात. हे बघा, अँटिक थीममध्ये ह्या 56 टिकली म्हणजे अगदी पारंपरिकमध्ये ज्या टिकल्या वापरलेल्या आहेत की ज्याला अगदी अँटिक आम्ही रजवाडी लुक केले, त्याच्यावर पारंपरिक थीममध्ये असं साऊथ पण लुक दिसावा, ट्रेडिशनल पण दिसावा, त्यांच्यासाठी या टाईपमध्ये कोल्हापुरी साजाचं एक वेगळी विण केलेली आहे. ही पूर्णपणे हाताची विण आहे, बघू शकता जवळनं. इतकं म्हणजे घनता पण त्याची सोन्यासारखी दिलेली आहे. आणि अगदी ह्याची किंमत 4750, छोटे घेतले तर 3650. जवळनं बघा, हा तर इतका सुंदर केलाय मी साज. हे पहा, एक जरी घातला ना तरी सुंदर दिसतो. एकच घालायचा पैठणीवरती, शॉर्ट मंगळसूत्र किंवा मुलींनी एखादा एक साज आणि अशी पैठणी फार सुंदर दिसेल. इतका सुंदर म्हणजे पारंपरिक मध्ये थोडंसं फॅन्सी, अगदी आपली चंद्रकोर मध्ये बसलेली लक्ष्मी माता, असं सुंदर रेखीव काम केलेलं आहे. आणि हे बघा, अगदी म्हणजे कोल्हापुरी साजाची इतकी सगळे म्हणजे सगळे जे शुभचिन्हांकित आहे तो की अगदी फिश, चंद्राची कोर, असे एकदम महत्वाची जी शुभचिन्ह येतात साजात ती सगळी त्यात वेअर केलेली आहेत. हे बघा, अगदी खूप मोठं मोठं नको आहे असं सगळेजण म्हणतात, नाजूक दाखवा की यू पाहिजे की गळ्याशी पण नको, अशा यांच्यासाठी असं दाखवते बघा. आवडलं असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. खूप सुंदर डिझाईन आहे. खाली लोलक आहेत, अगदी सोन्याच्या ज्वेलरीवरही मॅच होईल असं फिनिशिंग आहे. किंमत फक्त 3650. फक्त आवडला असेल तर व्हिडिओ बघता बघता स्क्रीनशॉट घ्या आणि लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. हे बघा, हा एक वेगळा पेंडल केलाय कोल्हापुरी साजामध्ये, टपटपीत घुंगरं, काही काहींना नाजूक केलेत, ज्यांना अगदी ठसठशीत कोल्हापुरी साजाची आवड आहे पारंपरिक त्यांच्यासाठी अशी टपटपीत घुंगरं, आणि ज्यांना अगदी नाजूक सिंपल सोबर हवंय त्यांच्यासाठी अशी नाजूक आहे. आणि अगदी चंद्रकोरीचं पारंपरिक पेंडंट, त्याला असं मोठं घुंगराचा घोस. हे बघा, मध्ये आपलं डोरलं की अगदी सगळ्यावर जातं आणि सगळ्यांना इतकं गोड दिसतं. हे बघा, मी एक लावून दाखवते माझ्या गळ्यावर, फार गोड दिसतं आणि खरंच छान आहे की आता आपल्याला एखादं लग्नाला वगैरे जरी पूर्ण आपला गेटअपच उचलून दिसतो, मेकअपपेक्षा उचलून दागिन्याने दिसतो, कारण एक जरी दागिना गळ्यामध्ये घसघशीत असेल ना तर फारच सुंदर दिसतं आणि पुढच्या अगदी 10 जणांच्या ग्रुपमध्ये सुद्धा आपण उठून दिसतो, कारण तो दागिन्यांमुळे, कारण तसा पारंपरिक लुक इतकं सुंदर आणि रेखीव दिलेले ना त्याच्यामुळे. आता जवळला बघू शकता, आवडला असेल तर लगेच लाईक करा, सबस्क्राईब करा. आजींसाठी वगैरे किंवा कोणाला पोवळ्याची आणि अशी मण्यांची माळ हवी आहे, सिंगल पदर डबल पदर उपलब्ध आहे. हाताने कड्या बघा जवळ, ही हाताची कडी आहे आणि ओरिजिनल पोवळे आहेत आणि अगदी साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये ही अशी केलेली आहे. आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. जवळनं दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे 2550. काही काही ना एकच अशी पुतळी हारासारखी सुंदर नाजूक पोवळं आणि काळ्या मण्यांमध्ये केलेली आहे. ह्याच्यात मोती कॉम्बिनेशन कोणाला हवं असेल तरी बाय ऑर्डरने मिळेल. फक्त आवडलं असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि माझ्या खाली लिहिलेल्या नंबरवरती आपली ऑर्डर ताबडतोब बुक करा, कारण दिवाळीचा सण आहे त्यामुळं लिमिटेड स्टॉक आहे. पटपट पटपट आपली ऑर्डर बुक करा असं मी मनापासून सांगते, कारण खरंच लिमिटेड स्टॉक आहे. तर परत एक कमीत कमी माझ्याकडे 1.5 महिन्यापर्यंत ऑर्डर फुल आहेत, नंतर मग 1.5 महिना वेटिंग करावं लागेल या वस्तूंसाठी. तर नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा चॅनल आपल्या सगळ्यांचा आहे, तर सगळ्यांच्या चॅनलला सगळ्यांचा प्रतिसाद अतिशय मोलाचा आहे, त्यामुळे नक्कीच शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.